हमारे शफी शेख साहब को पहले तो मैं जलगांव के और सभी जिले के जिम्मेदारों तरफ से मुबारकबाद देता हूँ और मेरे पास तो ऐसे कुछ शब्द नहीं है जो उनके लिए कहे जाए, अनमोल बात है। बस अल्लाह उनकी जो भी ख्वाहिश है वो पूरी करे और अभी तक जो उन्होंने 56 शादियाँ कराए, अल्लाह उनको 56 तो शादियाँ कराने का और मौका दे और सेहत और तंदुरुस्ती दे. आमीन.
हा खूपच एक छान उपक्रम राबवलेला आहे. आज एकूण 11 विवाह इथे संपन्न त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत. माझ्या माहितीनुसार आतापर्यंत त्यांनी 56 मुलं मुलींची लग्न लावून दिलेले आहेत आणि त्यांच्या सुखी संसाराला त्यांनी हातभार लावलेला आहे. आता फारुख भाऊंसोबत बोलताना कळालं की त्यांच्या लाईफ पार्टनर, त्यांच्या पत्नीच्या आठवणीमध्ये ते हा इतका सुंदर उपक्रम राबवतात आणि त्यांच्या पत्नीच्या म्हणजे म्हणतात ना की एक परफेक्ट लाईफ पार्टनर जो असतो ना, ते शफीभाईंनी इथं दाखवून दिलेलं आहे की आपल्या पत्नीसाठी, म्हणजे जसं मुमताजसाठी त्यांनी ताजमहाल बांधलेला होता, त्या पद्धतीने एक सुंदर उपक्रम भाऊ राबवतात. पुढच्या वर्षापासून आम्ही त्या उपक्रमामध्ये जर आमचं योगदान देऊ शकत असेल तर नक्की आम्हाला आठवण करेल.
हो.